राज्यातील विदर्भ विभाग, मराठवाडा विभागात, पश्चिम महाराष्ट्रात, कोकण परिसरात कडाक्याची थंडी जाणवत आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढण्याचं सर्वाधिक प्रमाण उत्तर महाराष्ट्रामध्ये दिसत असून उर्वरित राज्यामध्ये तापमानाचे काहीसे चढउतार नोंदवले जात असले तरीही ही थंडीच त्यात बाजी मारताना दिसत आहे. परिणामी पुढील दोन ते तीन दिवस गारठा कायम राहणार असून मध्य आणि उत्तर महाराष्ट्रात आणखी गारठा वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
दमदार हजेरी लावायला सुरुवात केली आहे.
उत्तर भारताच्या हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि काश्मीर खोऱ्याला वगळता उर्वरित राज्यांमध्ये किमान तापमानात वाढ होत आहे. असं असलं तरीही हरियाणा, पंजाब, चंदीगड, ओडिशा, झारखंड, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये मात्र धुक्याची चादर आच्छादलेली असेल. स्कायमेट वृत्तसंस्थेनुसार पुढील चोवीस तासांमध्ये झारखंड, ओडिशा आणि पश्चिम बंगालमध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळेल, तर सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, लक्षद्वीप, अंदमान निकोबार बेटांवरही पावसाच्या हलक्या सरी बरसतील असा अंदाज आहे. बिहार आणि उत्तर प्रदेशात मात्र हाडं गोठवणारी थंडी अडचणी निर्माण करताना दिसेल.
हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. काही राज्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावायला.
पुढील चोवीस तासामध्ये राजस्थानचा पश्चिम भाग, उत्तराखंड आणि मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागांमध्ये चांगलीच थंडी पडायला सुरुवात होईल अशी शक्यता आहे.